सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता विनू हा पळत पळत कृष्णाच्या रूममध्ये येतो आणि कृष्णाला बघून मोठ्याने ओरडतो की डॉक्टर काकू. तेव्हा कृष्णा ही विनूकडे बघते आणि म्हणते की ए कोण डॉक्टर काकू आणि तू आपल्या खोलीत कसा आलास? मी आंटी नाही आहे, मी साडी 17 आहे. तर आता विनू डॉक्टर काकू असे म्हणत आता सिंधूला हात लावू लागतो. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की ए मागं व्हायचं बरं का, आपल्याला हात लावायचा नाही आणि आपलं अजून लग्नसुद्धा झालेलं नाही आहे. कृष्णा म्हणते की आपल्याला लहान मुलांची ॲलर्जी आहे. आणि कृष्णा आता विनूला म्हणते की ए पण तू कोण आहेस रे? तर विनू म्हणतो की मला विनू म्हणतात. तर आता विनू पुढे पुढे येऊ लागतो आणि म्हणतो की तुम्ही मला ओळखलं नाही, मी सावीचा मोठा भाऊ आणि तुम्ही माझ्या पायावरती ट्रीटमेंट केली असे म्हणत विनू पुढे पुढे येऊन आता कृष्णाच्या पायावर पाय ठेवतो. तर आता लगेच कृष्णा ही मोठ्याने ओरडते. तेव्हा आता कृष्णा मोठमोठ्याने रडत खाली बसते. तर विनू म्हणतो काय झालं? रडतच कृष्णा म्हणते की तू म्हणतोय ना आपण तुझा पाय बरा केला म्हणून, मग तू आपला पाय काय मोडतोस? विनू म्हणतो की डॉक्टर काकू तुम्ही असं का बोलता? तर कृष्णा म्हणते की आपण असंच बोलतोय, आपली स्ट्रॅटेजी आहे ती. इकडे आता कृष्णा म्हणते की आपल्या भेजाचं भजी करायची नाही बरं का, चल निघ विनू. तर विनू पटकन आता कृष्णाला मिठी मारतो. राघव आता खिडकीतून ते सर्व बघत असतो. राघव म्हणतो की इतक्या दिवसांनी सिंधू ही विनूला भेटते, मला वाटलं की तिने लगेच विनूला ॲक्सेप्ट केलं असेल. मिठी मारत इकडे विनू म्हणतो की मला सावी आणि तुमची खूप आठवण यायची हॉस्टेलमध्ये आणि मी तुम्हा दोघींना खूप मिस केलं. तुम्ही मला न सांगता दहीगावला परत का गेला असे विनू आता कृष्णाला विचारतो. तर कृष्णा ही फक्त रडतच असते. त्यानंतर आता विनू कृष्णाला त्याची बहीण सावी कुठे आहे असे विचारतो. इकडे आता काकू तिच्या बेडरूममध्ये फोनवरती बोलत असते. काकू म्हणते की हो मी 11 वाजेपर्यंत येते तिकडे. तेवढ्यात आता इकडे रेश्मा ही काकूला दूध घेऊन येते. तर आता कृष्णाचा मोठमोठ्याने आवाज येऊ लागतो आणि पटकन काकू फोन ठेवते. तर आता काकू बाहेर बघत म्हणते की ही कृष्णा एवढा आरडाओरडा कशी करते? रेश्मा म्हणते हो ना काकू, आता बाहेरचे लोकसुद्धा आपल्याला कंप्लेंट करू लागतील. काकू म्हणते की रेश्मा तू बरोबर बोलतेस आणि या कृष्णाला आपण कुठे आहोत काय बोलतोय याचं भान नाहीये. रेश्मा म्हणते की काकू तुम्हाला आठवतंय का एकदा सिंधूने सुद्धा असाच गोंधळ घातला होता आणि शेजारी आपल्याकडे कंप्लेंट घेऊन आले होते. इकडे आता विनू पुन्हा कृष्णाला म्हणतो की काकू तुम्ही असा का वागताय? तर आता पुढे येत सिंधू म्हणते की हे मी तुला किती वेळा सांगितलं आपलं अजून लग्नसुद्धा नाही झाले. इकडे आता डोक्याला हात लावत कृष्णा म्हणते की हो आत्ता माझं लक्षात आलं, त्या लंबूने सकाळचा बदला घेण्यासाठी मला या टिल्लूला माझ्याकडे पाठवलं असेल. पुन्हा आता विनू म्हणतो की काकू तुम्ही माझ्यासोबत असं का वागताय? तर लगेचच कृष्णा म्हणते की ए don't touches मी आणि इथे आल्यापासून मी घरातल्या सगळ्यांना सांगते की मला हात लावू नका म्हणून. कृष्णा म्हणते की तुम्ही सगळे रत्नपारखी नुसते माझ्या अंगावर का येतात आणि आपण तुला एक सांगतो माझ्यापासून लांब राहायचं बरं का.
इकडे विनू म्हणतो की तुम्ही माझ्यासोबत असं का वागताय? तर कृष्णा म्हणते की तुझी कॅसेट ना माझ्यासमोर नाही वाजवायची, ती बाहेर जाऊन वाजवायची आणि तिकडे बाहेर किरकिर करायची. तेव्हा आता विनू म्हणतो की तुम्ही माझ्या डॉक्टर काकू नाही आहेत, माझ्या डॉक्टर काकू माझ्यावर free खूप प्रेम करायच्या. इकडे आता विनू तुम्ही खूप बॅड आहेत असे म्हणत बाहेर येतो आणि पटकन राघवला मिठी मारतो. राघव खिडकीतून ते सर्व बघत असतो. तेव्हा आता राघव विचार करतो, सिंधू मुलांसोबत असं कधीही वागत नाहीये आणि तिने विनूसाठी किती काय काय केलंय, तेव्हा ही खरंच कृष्णा असेल का असा विचार आता राघवच्या मनात येतो. इकडे आता राघव आणि विनू हे त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तर विनू आता रडक्या स्वरात कॉटवर येऊन बसतो. तेवढ्यात मधू विनूला बघत विनूकडे येते आणि म्हणते की अरे विनू, तू कधी आलास आणि काय झालं? तेव्हा आता विनू म्हणतो बाबांसोबत आलो. तर आता मधू राघवला म्हणते की राघव, अचानक तू विनूला का घेऊन आलास? तर काहीही न बोलता राघव हा बाहेर निघून जातो. इकडे आता विनूला ती सगळी हकीकत आठवून विनू मधूला म्हणतो की मम्मा, डॉक्टर काकू माझ्यावरती खूप चिडल्या. तेव्हा आता मधू म्हणते की काय म्हणाल्या त्या? तर आता विनू घडलेली सर्व हकीकत मधूला सांगतो. तर आता विनू पटकन मधूला मिठी मारतो. तेव्हा मधू विचार करते की सिंधू लहान मुलांना कधीच बाजूला ढकलून देऊ शकत नाही, विनूलाच काय कोणत्याही लहान मुलांसोबत ती अशी वागू शकत नाही. तेव्हा नक्कीच ही सिंधू नाही तर कृष्णा आहे असे आता मधूची खात्री होते. इकडे आता संध्याकाळ होताच कृष्णा आणि दुर्गा मावशी झोपलेली असतात. तर तेवढ्यात दरवाजात कोणीतरी आल्याचा आता कृष्णाला आवाज येतो आणि पटकन कृष्णा म्हणते की आता या वेळेला कोण आलाय, अजून तर सकाळही नाही झाली. पटकन आता कृष्णा मारण्यासाठी एक तिथील समय उचलते आणि दरवाजा उघडते. तर राघव तिथे आलेला असतो. दरवाजा उघडताच राघव हा कृष्णाच्या अंगावर पडतो. तेव्हा लगेच कृष्णा म्हणते की ए, तू इथे असा अचानक कसा आलास? इकडे आता सिंधू म्हणते हा तर ढोसून आलाय. तर लगेचच सिंधू म्हणते की ए, तुझा रॉंग नंबर लागलाय, तुझी खोली इकडे नाही आहे, तुझी खोली तिकडे आहे, तू तू जा. असे म्हणत आता कृष्णा ही राघवला ढकलून देऊ लागते. राघव म्हणतो की एक मिनिट सिंधू, मी राघव आहे, राघव सिंधूचा नवरा आणि मी तुझी नस न नस ओळखतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की ए, तुला साधी तुझी रूम कुठे हे ओळखता येईना तर तू माझी नस कशी ओळखशील? आणि पटकन आता पडत असलेल्या राघवला सिंधू धरते आणि त्याच्या गळ्यात हात घालून आता राघवला सिंधू ही आधार देऊन त्याच्या रूममध्ये आणते. तर आता कॉटवर बसवत सिंधू म्हणते की ए लंबू, तू किती जड आहे रे, काय खातोस रे एवढा? इकडे आता सिंधू ही राघवला कॉटवर झोपवते आणि म्हणते की ए लंबू, आता माझ्या मागे येऊ नकोस. आणि सिंधू जाऊ लागते. तर पटकन राघव आता पुन्हा कृष्णाचा हात धरतो आणि म्हणतो की ए, तू सिंधू आहेस, फक्त एकदा म्हण, सगळे प्रॉब्लेम असे येऊ सॉल्व्ह होतील. आणि राघव चुटकी वाजू लागतो. तर सिंधू हसू लागते.
तेव्हा आता कृष्णा राघवला ढकलून देते आणि म्हणते की लंबू, तुला कळत नाही का, आपण कृष्णाच आहे आणि आपण त्या सिंधूला ओळखत सुद्धा नाही. त्यानंतर आता राघव पुन्हा कृष्णाला धरतो आणि कॉटवर बसवतो. त्यानंतर राघव म्हणतो की मला माहिती आहे, नो टचेस आणि रिस्पेक्ट. तर सिंधू म्हणते हो. तेव्हा आता राघव खाली बसतो आणि म्हणतो की मला माहिती आहे तू सिंधूच आहे, कारण तू बाबांच्या पाया पडली तेव्हा तुझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. राघव म्हणतो की एवढंच काय, माझ्यासोबत भांडताना सुद्धा मी तुझ्या डोळ्यात प्रेम बघितलंय. त्यानंतर राघव जवळ येत म्हणतो की आणि तुझा स्पर्श मी कधीच विसरू शकत नाही सिंधू, अजून काय पुरावा पाहिजे तुला? आणि हसतच आता राघव म्हणतो की आणि मगाशी तर शकुंतलाचा हातच मोडून टाकला असता तू. तर आता राघव आणि कृष्णा दोघेही हसू लागतात. तर पटकन आता खुश होऊन कृष्णा राघवला टाळी देते आणि म्हणते की आवडला ना तुला? तर आता कृष्णा म्हणते की आपल्याला जो नडणार ना त्याच्याशी मी असंच वागणार. त्यानंतर आता राघव कृष्णाचा हात पकडतो आणि म्हणतो की सिंधू, मला खरंच सिंधू तुझी खूप आठवण येते. तर आता कृष्णा तिथून जाऊ लागते. तर पटकन राघव पुन्हा कृष्णाला थांबवत म्हणतो की सिंधू, मला सावी कुठे ते सांग. राघव म्हणतो की नाही जगू शकत मी माझ्या सावीशिवाय आणि माझ्या सिंधूशिवाय. गेल्या एक महिन्यापासून मी त्यांना शोधतोय आणि तरीही त्या नाही सापडल्या आणि मी त्यांना एवढं शोधतोय असं तुला नाही का वाटत? राघव म्हणतो तुला नाही वाटत का असं की माझी सिंधू आणि सावी माझ्या जवळ असायला हवी? राघव म्हणतो की तुला नाही येत का कधी आठवण राघवची? तेव्हा आता पुन्हा कृष्णाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा आता राघव म्हणतो की फक्त तू एकदा मला म्हण की तूच माझी सिंधू आहे. आणि आता सिंधूच्या डोळ्यात पाणी येऊन सिंधू म्हणते की हो, मीच तुझी सिंधू आहे. पण त्याच वेळेस आता राघवला लगेच ड्रिंक्स केल्यामुळे झोप आलेली असते आणि राघव तसा स्कॉटवरती झोपलेला असतो आणि सिंधू पाठीमागे बघते तर राघव हा झोपलेला असतो. त्यानंतर आता सिंधू ही राघवला व्यवस्थित झोपवते आणि राघवच्या अंगावर कंबल टाकते. तर आता इकडे तेवढ्यात राणी तिथे येते आणि सिंधूचे ते बोलणे ऐकते. तेव्हा समोर येत राणी म्हणते, काय म्हणाली तू? तू सिंधू आहेस? तर कृष्णा म्हणते की हो. तर आता कृष्णा म्हणते की हा आपल्याला इमोशनल ब्लॅकमेल करत होता, म्हणून त्याच्या समाधानासाठी आपण त्याला सिंधू असल्याचे बोललो. आणि राहिला प्रश्न या लंबूचा, तर या बेवड्याला सकाळी आठवणार सुद्धा नाही आपण काय बोललो होतो. त्यानंतर आता सिंधू ही मधूचे तोंड धरते आणि म्हणते की ए, आपण त्याला हे सगळं सांगितलं ना, सकाळी तो सगळा कोरा असेल कोरा, त्याच्या काहीही लक्षात नसेल. आणि या घरचे ना सगळ्यांच्या डोक्यात बटाटे भरलेत, कुणीही कोणत्याही गोष्टीवर लगेच कसा विश्वास ठेवतो? तुमच्या सगळ्यांमध्ये ती सिंधू एकटीच स्मार्ट असणार असं मला वाटतंय, असे कृष्णा मधूला बोलते. इकडे आता सिंधू म्हणते की अरे फ्रेंड्स, तू ऐक ना, आपण कृष्णाच आहे.
कृष्णा म्हणते की मला माहिती आहे, ती सिंधू एकटी स्मार्ट असून या पिंजऱ्यात तिला तिचा दम भरत असेल आणि म्हणून ती मैना पिंजऱ्यातून उडून गेली असेल आणि ही घर सोडून गेली असेल. आणि भुर्र असे करत आता सिंधू तेथून निघून जाते. इकडे आता राघव हा सकाळी त्याच्या कानावरती केशवा माधवा असे गाणे येते आणि ते गाणे कानावर पडताच राघव उठून बसतो आणि म्हणतो, हा तर सिंधूचा आवाज आहे, माझी सिंधू परत आली की काय, असे म्हणत पटकन राघव उठून उभा राहतो. इकडे आता राजश्रीच्या रूममध्ये राजश्री समोर कृष्णा ही ते गाणे म्हणत असते आणि त्या गाण्याच्या आवाजाने राघवसुद्धा तिथे आलेला असतो. आता कृष्णाचे ते गाणे ऐकून राजश्रीला खूप हायसे वाटत असते, तर राघव हा कृष्णाकडे बघत असतो. इकडे आता पटकन हा राघव हा बाहेर येतो आणि रिषभला कॉल करतो. तेव्हा रिषभ म्हणतो, बोल ना दादा. तर राघव म्हणतो की मी तुला सांगितलं होतं ना, ती कृष्णा नाही तर ती सिंधूच आहे. तेव्हा आता रिषभ म्हणतो की बरं, एक क्षणभर ती कृष्णा नाही सिंधू आहे आपण असं मानू, पण हे आपण सिद्ध कशी करणार? तर राघव म्हणतो, माझ्याकडे एक प्लान आहे. रिषभ म्हणतो, कोणता प्लान? तेव्हा राघव म्हणतो, ऐक. आणि राघव आता त्याचा प्लान रिषभला सांगतो आणि तेवढ्यात पाठीमागून कृष्णा राघव समोर आलेली असते. तेव्हा आता राघव कृष्णाला बघतो आणि लगेच फोन खाली ठेवत म्हणतो की ओ गॉड, हिनं आमचं बोलणं ऐकलं असेल काय? पटकन आता कृष्णा राघवला चुटकी वाजवत म्हणते की ए लंबू, कुठे फिरायला गेला? तेव्हा राघव भानावर येतो हसतच. आता कृष्णा म्हणते की रात्रीची उतरली नाही वाटतं. तेव्हा आता राघव तोंडाला हात लावतो आणि आपण कृष्णा नाही तर सिंधूच आहे हे रात्रीचे आता कृष्णाने सांगितलेले बोलणे राघवच्या डोळ्यासमोर येते. त्यानंतर आता इकडे कृष्णा म्हणते की तुझ्या मदरला आपण गाणे ऐकून दाखवले ना, त्या गाण्यासाठी मला इन्स्ट्रुमेंट मागवायचे, तेव्हा लगेच आपल्या अकाउंटला पैसे टाक. आणि असं म्हणत आता लगेच सिंधू म्हणते की आत्ताच्या आत्ता टाक. सिंधू म्हणते की तुझ्याकडून पैसे सुटत नाही वाटतं. तेव्हा राघव हा सिंधूच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करतो. तेव्हा आता राघव म्हणतो की कृष्णा ऐक ना, रात्री तू काय म्हणालीस? तर लगेचच कृष्णा म्हणते की रात्रीचं तर तू बोलूच नकोस रे बेवड्या, अरे तू रात्री काय केलं, तू माझ्या रूममध्ये आला होता, तुला माहिती आहे का? राघव म्हणतो की लिसन, मला थोडं थोडं आठवतंय. कृष्णा म्हणते बरं झालं तुला थोडं थोडं आठवतंय, आपल्याला सगळं आठवतंय आणि आपल्या नादी लागायचं नाही आणि आपल्याला टचसुद्धा करायचं नाही. पुन्हा जर तू असं केलं ना, तुझ्या इज्जतीचा आपण असं फालुदा बनू ना, तर तुझा चौका चौकात तुला मग इज्जत नाही राहणार. कारण या कृष्णाचा कारभार नाही ढिल्ला आणि जो नडणार त्याच्यावर करणार हल्ला. इकडे आता मधू ही पुन्हा शकुंतलाला कॉल करते आणि म्हणते की शकुंतलाजी, तुम्ही म्हणत होता तेच खरं झालं, ती सिंधू नाही तर कृष्णा आहे. तेव्हा आता शकुंतला म्हणते की आता तुम्हाला मैना राणी कोणता साक्षात्कार झाला? मधू म्हणते की त्याचं काय झालं, काल रात्री अचानक राघव हा वेणूला घरी घेऊन आला. तेव्हा आता वेणूने मधूला डॉक्टर काकू मला खूप बोलल्या आणि मला त्यांनी ढकलूनही दिलं असे आता मधू शकुंतलाला सांगते. आणि मधू म्हणते की शकुंतलाजी, मधू वेणूलाच काय कोणत्याही मुलाला असं ढकलू शकत नाही, तेव्हा ती सिंधू नाही तर कृष्णाच आहे असे मधू आता शकुंतलाला बोलते. मधू म्हणते ती जर सिंधू असती तर लहान मुलांसोबत असं कधीच वागली नसती शकुंतलाजी.
तेव्हा आता मला कन्फर्म झालं ती सिंधू नाही तर कृष्णाच आहे. तेव्हा आता शकुंतला म्हणते की मैना राणी, आत्तापर्यंत तुम्ही एवढं सोसलं ना, तेव्हा जरा कळ काढा. शकुंतला म्हणते की खरं काय ना ते आपल्याला लवकरच समजेल, तोपर्यंत तुम्ही कळ काढा आणि टेन्शन घेऊ नका. कळतंय का आम्ही काय बोलतोय ते? असे म्हणत आता शकुंतला फोन कट करते. तेव्हा साल फेकल्यानंतर आता त्या केळीच्या सालीवरून आपला कसा पाय सटकला आम्ही आणि आपण खाली पडत असताना त्या कृष्णाने आपल्याला कसा हात दिला आणि आपली कशी फटफजिती केली हे सर्व आता त्या शकुंतलाच्या डोळ्यासमोर येते. त्यानंतर आपण सिंधूला मारण्यासाठी कसा हात उगरला आणि कृष्णाने तो हात आपला कसा पिरगळवला आणि आपण सिंधू नाही तर कृष्णा असल्याचे कसे सांगितले हे आता शकुंतलाच्या डोळ्यासमोर येते. कृष्णाने म्हटलेले असते की आपण तुमची सिंधू नाही, आपण कृष्णा आहे कृष्णा, आणि आपण तुमचं हे वागणं सहन करणार नाही. ते सर्व आता शकुंतलाच्या डोळ्यासमोर येते. त्यानंतर आता शकुंतला विचार करत म्हणते की ती सिंधू आहे की कृष्णा आपल्याला संध्याकाळच्याला कळेल, तेव्हा संध्याकाळपर्यंत दम काढा. तर आता शकुंतलाने मोठा प्लान केलेला असतो आणि आता कृष्णा ही बाहेर जाता शकुंतला आणि मधूने गुंड पाठवलेले असतात. तेव्हा आता ते गुंड कृष्णाला घेरतात आणि कृष्णाला मारू लागतात. तर लगेचच आता कृष्णा ही मोठमोठ्याने ओरडू लागते. त्याच वेळेस मधू आता कृष्णाची शूटिंग काढू लागते. आता कृष्णाने तिचा जलवा दाखवून एकेका गुंडाला पिटाई करून पळून लावलेले असते आणि त्यानंतर आता कृष्णा ही घरी येते आणि तिच्या बेडरूममध्ये येताच तिच्या डोळ्यातील ते लेन्स काढते आणि आता ते लेन्स काढतात. सिंधू म्हणते की कधी कधी आपली सहनशीलता संपली असे समोरच्याला वाटून त्याला आपली ती कमजोरी वाटते. तेव्हा आता लगेचच आपल्या सावीला वाचवण्यासाठी आपली सिंधूची सारथी म्हणजेच कृष्णा असे आता सिंधू ही आरशासमोर बोलते. तेव्हा आता कृष्णा बनून सावीला वाचवण्यासाठी सिंधू ही आलेली असते. तर आता सावीला मधू आणि शकुंतलाच्या तावडीतून सोडून ती कृष्णा नाही तर सिंधू असल्याचे आता सिंधू कसे समोर आणते आणि राणीच्या पापाचा हिशोब कसा चुकता करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.